गुड मॉर्निंग, सुप्रभात, नमस्ते. सकाळचे वाजले 6 आणि मी निघाले मासे बघूक. मासे विकत घेण्यापेक्षा ते बघूकच बरे वाटतात माका. आता तुमका प्रश्न पडलो आसतलो, ह्या खंय मासे बघूक जाता? तर थोडा धीर धरा, सांगतय खंय जाता येता. त्याच्या आधी सगळे मासे तरी बघा. रूमवरनं सुटलंय, आजूबाजूक बघलंय तर कोण नाही होता. माका वाटलं मीच पहिलो नंबर लावलंय की काय. वाईच बाहेर पडान रस्त्यार इलय तर आजूबाजूक माणसाच माणसा दिसाक लागली. त्याच्यात मी हा कासवाच्या गतीन जाय होतंय. चला, फायनली मी हा पोचत इला. आजूबाजूक इतकी गर्दी होती ना की व्हिडिओ काढूक सुद्धा वाट मिळा नाही होती. तसाच पुढे पुढे मी जाय होते. बारके तुरके मासे दिसा होते, पण ते बारके तुरके मासे बघून माझा काय मन भराना. मी इलय होलसेल मार्केटमध्ये. इथे एकतर टोपली ते टोपली, नाही तर पूर्ण कंटेनर एकदम विकत घेऊचं पडता. किलोवर पण मासे भेटतात, तसा काही टेन्शन घेऊची गरज नाही, पण हाफ किलो मिळत नाही. नाही तर तुम्ही जाऊन मागशात हाफ किलो दिया म्हणाल. जास्त रिक्वेस्ट केली तर हाफ किलोसुद्धा देऊक शकतं. मी एकदा अशीच दोन पापलेटा फ्री घेऊन गेलेलं आहे, कारण माका हाफ किलोच पापलेटा होई होती, मी एकटाच होते ना. आता त्यांच्यानी दिली माझ्यावर बघून, दया इली असतली बिचाऱ्यांका. माका दिल्यानी म्हणून तुमकाय दितीत ह्याची काय मी गॅरंटीच देऊक शकणार नाही. त्यामुळे घेऊचे असले मासे तर किलोरच विकत घ्या. जसे मासे विकतं तसं हयसर बर्फ पण विकलो जाता. आयसाचे कंटेनर भरून भरून दिले जातात. इथून आता मासे दिसाक स्टार्ट झाले असत. हय एक आजी बघा, भले मोठे मासे घेऊन बसलेली हा. इसवण आणि पापलेटा तर दिसली, वरते बांगड्याचो पण वाटो असा. सरमो सुद्धा होतो दिसतात हयसर. तुमका सांगलेलं टोपलेर मासे गावतात, तर हे बघा, हयसर त्यांच्यानी टोपलेत मासे लायलेले असत. तुमका खैसले होये ते तुम्ही चॉईस करूचे, त्याच्यानुसार ते रेट सांगतले. तितके पैसे दिवचे आणि टोपलीतले टोपली मासे घेऊन जावचे. हयसर पुढे बघलंय तर करलीच करली दिसाक लागली. खावची तर इच्छा आहा, पण खावक शकणे नाय. कित्याक तर आमच्या देवाक करली ही चलना नाय. मग करली खालय तर आवसानी माका गाळी मारतली धरून. मग आणि करलीक बाबा लांबसूनच राम राम ठोकलय आणि मी पुढे जाऊक निघालय. पुढे गेलय तर एका आजीयेन वाटे लायलेले होते. वाट्यात बघलय तर पापलेटा होती. आता ही येदलीशी बारकी बारकी पापलेटाची पोरा होती, ती काय माका आवडांक नाही. तसंच पुढे गेलय तर तारलेच तारले. अरे बाबा, इतके मोठे टोपले भरलेले होते. असं वाटला घरात फोन करून आईक विचारूचा, तारल्याचा दुकान घालतलंय काय? आता हडे बघा हा, कसले कसले मासे असत ते.
इसवण आनी तर म्हाका दिसलो असा, पापलेटा पण भितर बांगडे हांव दिसता. आनी काय काय आसा ताका म्हाका माहीत नाही. चला पुढे बघूया. अरे देवा, ह्या काय दिसता? येदो मोठो कसलो ह्यो मासो, सुपासारको हा येदो मोठो. काय म्हणतात बरा हेका? कमेंट करून म्हाका नक्की सांगा. आजूबाजूच्या लोकांचो पण वायच व्हिडिओ बनयलय. बघी होतो इसवण खंय दिसता का. त्या समोरच्या एका दुकानात म्हाका इसवण दिसलोच. भले मोठे इसवण बघून बाबाची आठवण झाली. माझ्या बाबांका इसवण खूप आवडता, पण काय करू, हातात तितके पैसे नाही होते. एक मात्र नक्की, जेव्हा हातात पैसे येतले ना तेव्हा बाबासाठी इसवण नक्की घेऊन जातले. आता फक्त मासे बघून मन शांत करू हव्या. लेपे, बांगडे, तारले, पापलेटा, बोंबील, इसवण, माणके सगळा बघून पुढे गेले तर माझो जीवाभावाचो विषय तुमची आमची सगळ्यांची लाडकी सुंगटा दिसली. सुंगटा म्हणजेच प्रॉन्स. सुंगटा म्हाका खूप आवडतात. बघूक गेलंय म्हटल्यार रेट काढूया. रेट काडलंय तर प्रत्येक सुंगटाचे रेट वेगवेगळे सांगाक लागले. बारक्यापासून मोठ्यापर्यंत सगळ्या प्रकारची सुंगटा होती. त्याच्यात सगळ्यात जी बारकी होती ती 200 ते 250 पासून सुरू झालेली. जशी जशी सुंगटाची साईज वाढत जातात तशी तशी सुंगटाचे रेट पण वाढत जातात. तसाच पुढे गेले, पुढे बघलंय तर तिसरे होते. तिसरे बघून आईच्या हाताची चव जिभेर रेंगाळूक लागली. कधीतरी दाखवते तुमका माझ्या आई तिसरे कशी बनवतात ती. पायाखालते झालेलो चिखल तुडवीत तुडवीत मी पुन्हा पुढे गेलं. पुढे गेलं तर टोपलेत मासे होते. आता त्याच्यात माका हे लाल कलरचे कसले मासे दिसले. ह्यो बाबा मी पहिल्यांदाच कसलो तो प्रकार बघलं. तो माशांचो कसलो प्रकार तो काय माका माहीत नाही. तुमका माहीत असा तर माका नक्की सांगा. हडे बघा कसले मोठे मोठे मासे असत, टोपलेत पण रवनत. असा वाटला ह्यो कसा हातात घेऊन मस्तपैकी फोटो आणि व्हिडिओ बनवचो. येदो मोठो मासो माका जमा होयो नाही तर सगळ्यांच्या समोर पचको जावचो. हो बघा, दहावीच्या विज्ञानच्या पुस्तकात शिकयलेलो अमिबाचो प्रकार. तांकां बघून एकदा फळ्यार मास्तरांनी अमिबाची आकृती काडलेली ती आठवाक लागली. म्हटलं ह्योच काय तो अमिबा. बघा कसले भले मोठे मासे दिसतात. तुम्ही बघलाय काय असे मोठे मोठे मासे? मी आता माझी बडबड थांबवते, तुम्ही मासे बघा.
300 रुपये.
450, 450. आणि किती आहे? देऊ तुका पैसे? पैसे दिले, 300 रुपये दिला. 300 रुपये दिला भाई.
फायनली सगळे मासे बघून शेवटी लेपे स्वस्त दिसले. म्हणून 1 किलो लेपे मी घेवचे सांगलं. समोर असलेल्या काकांनी 1 किलो लेपे बांधून दिले. पैसे देताना हात थोडं पाठीपुढे जाय होतो, पण करतलय काय, जिभेचे चोचले पुरवचे असतात तर खर्च ह्यो करूचोच लागता. शेवटी लेप्यावर समाधान मानून मी या रूमाक जावक पुन्हा निघालय. जाता जाता सायडीसून आजी टोपले लावून बसले होते. बघी होतंय त्यांच्या टोपलेत कसले मासे हत. पुढे बघलंय तर बारकी बारकी सुंगटा दिसाक लागली. त्याच्या पुढे आणि एका प्रकारचो माका मासो दिसलो. ह्यो बघा, बिबट्याला जसे डॉग डॉग दिसतात ना, तसेच ह्याच्यावर सुद्धा माका दिसाक लागले. हो काय त्यांच्याच जातीतलो कोण असा की काय? पुढे गेलंय तर बाबांका आवडणारी टायगर सुंगटा दिसाक लागली. विचारलंय तर 500 रुपये सांगले. म्हटला नको, हळूहळू आम्ही रुमार जाऊया. मासे बघून आता माझा मन भरलेला. मासे घेऊ नाही झाले, पण जाता जाता आजूबाजूक दिसणारे मासे त्यांच्यावरसून काय माझं लक्ष हटाना. शांत करून मी या रस्त्यार इलं. हळूहळू रुमार जावक निघालं. ह्या होलसेल मार्केट मडगावमध्ये KTC बस स्टॉपपासनं 10 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर हा. तुम्ही कोणाक जरी रस्तो विचारलाय तरी तुमका रस्तो दाखयतले. सकाळी 4 वाजल्यापासून ह्या मार्केट ओपन होता. नंतर सगळे मासे सेल होईपर्यंत ह्या चालूच असता. जसे मासे सेल होतं तसा मार्केट पण क्लोज होता.